तर हाय, मी कोमल, house wife creation या व्लॉगमध्ये तुमचे खूप सारे असे मनापासून स्वागत करते. तर बघा, नॉर्मली काय होतं, किचनचं जे बेसिंग आहे तर ते अशा प्रकारे चोकअप होतं किंवा मग तुंबतं आणि त्याचा खूप असा उग्र वास येतो किंवा घाण वास येतो चेंबरचा. तर त्यासाठी तुम्हाला मी साधी आणि सोपी अशी एक ट्रिक सांगणार आहे. तर खूपच बेसिंगचा प्रॉब्लेम होत असेल तर तुम्ही ही ट्रिक नक्की फॉलो करून बघा. आठवड्यातून 2 दिवस जरी तुम्ही केली तर खूप छान त्याचा रिझल्ट भेटतो. तर बघा काय होतं, आपण जे भांडे घासतो तर काही काही वेळेस काय होतं बघा, तेलकट वगैरे जातं आणि जो बेसिंगचा पाईप आहे तर तो जाम होऊन जातो, कारण त्यामध्ये तेलकट चिकट सगळे पदार्थ गेलेले असतात. त्यामुळे कारण पाणी जरी ओतलं तरी तेलकट आणि जे चिकट पदार्थ आहेत तर ते लवकर निघत नाहीत. तर इथे बघा मी आता काय केलेलं आहे, तर ते जे बेसिंग होतं तर ते क्लीन करून या पद्धतीने सगळं बेसिंगमधलं जे पाणी आहे तर ते पाणी काढून घेतलेलं आहे. तर या पद्धतीने मी सगळं असं बेसिंगचं जे भांडं आहे तर ते कोरडं केलेलं आहे. तर नॉर्मली बघा हे बेसिंग चॉकअपचे जे प्रॉब्लेम आहेत तर ते हे किचनमध्ये जास्त होतात, कारण आपण ज्या बायका असतो तर त्या दिवसभर किचनमध्येच त्यांचं खूप सारं काम असतं किंवा मग किचन बेसिंगचाच खूप सगळा उपयोग होऊन जातो. तर मी जी ट्रिक सांगते तर तुम्ही ती वॉश बेसिंगसाठी सुद्धा यूज करू शकता. की काही काही वेळेस काय होतं, वॉश बेसिंगचे जे पाईप आहेत तर ते काही बेसिंगचे निघतात किंवा काही बेसिंगचे पाईप निघत नाही, त्यासाठी. तर इथे बघा हे घेतलेलं आहे मी वेनिगर. तर जे हे वेनिगर आहे तर ते आपण खाण्यासाठी किंवा चायनीज पदार्थ यूज करण्यासाठी जे वापरतो तर तेच आहे. तर हे किराणा स्टोअरमध्ये इझिली भेटून जातं. तर इथे मी घेतलेलं आहे एक फुलपात्र, तर हे मी मोजून टाकण्यासाठी घेतलेलं आहे. तर बघा एक फुलपात्र घेतल्यानंतर मी आता ते जे वेनिगर आहे तर ते वाटीत ओतून घेतलेलं आहे. तर आपल्याला आता याच्यामध्ये टाकायचं आहे ते मीठ. तर बघा मीठ टाकल्यानंतर आपल्याला ते सगळं त्यात विरघळण अशा पद्धतीने हलवून घ्यायचं आहे की जेणेकरून ते सगळं त्यामध्ये मिक्स झालं पाहिजे यासाठी. तर खूप छान रिझल्ट भेटतो याचा आणि खूप छान प्रकारे क्लिनिंग पण होती. ही ट्रिक नक्की यूज करून बघा आणि पैसेसुद्धा वाचतील की जेणेकरून आपण रेनीच्या पावडरसाठी खर्च करतो तर तो एक्स्ट्राचा जो खर्च आहे तर तो खर्चसुद्धा कमी होईल आणि झटपट रिझल्ट आहे. असं नाही की वेळ जातो किंवा खूप वेळ लागतो, या अशासुद्धा गोष्टी नाही आहेत. तर व्हिनेगरमध्ये बघा लिंबाचं प्रमाण जास्त असतं, तर त्यामुळे सुद्धा जो चिकटपणा आहे तर तो लगेच निघला जातो आणि वाससुद्धा कमी होतो. तर बघा एक्स्ट्राचं काही आपल्याला त्यामध्ये टाकायला लागणार नाही किंवा काही करावंसुद्धा लागणार नाही आहे. व्हिनेगरनी जे आहे तर जो बेसिंगचा एक्स्ट्राचा जो उग्र वास येतो तर तोसुद्धा येणार नाही. तर आता यामध्ये मी 1 चमचा टाकणार आहे तो बेकिंग सोडा, म्हणजे खायचा सोडा आपण जो घरात वापरतो नॉर्मली तोच. तर बघा, जास्त जर जाम झालेला असेल तर तुम्ही यामध्ये 2 चमचेसुद्धा बेकिंग सोडा टाकू शकता. तर हा जो बेकिंग सोडा टाकणार आहोत आपण तो टाकल्यानंतर सगळा छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. सगळं छान मिक्स झाल्यानंतरच आपल्याला ते बेसिंगमध्ये ओतायचं आहे, तोपर्यंत ओतायचं नाही आहे. छान असा हाताने सगळं मिक्स करून घ्यायचं आहे की जेणेकरून त्याची रिॲक्शन लगेच आणि झटपट होईल. तर बघा, या पद्धतीने आपल्याला ते ओतायचं आहे. तर तुम्ही जाळी यूज करत असाल किंवा नसाल, पण शक्यतो जाळी यूज केली तरी प्रत्येकाचं बेसिंग हे तुंबतंच. तर ही बेसिंगसाठी ट्रिक नक्की यूज करून बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा की जेणेकरून यांनासुद्धा ह्या ट्रिकचा नक्की उपयोग होईल. आणि हा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला आहे किंवा कुठून बघताय ते कमेंट्स करून नक्की सांगा. तर इथे बघा, आता 1-2 मिनिट थांबल्यानंतर मी तुम्हाला नळ चालू करून दाखवणार आहे की किती छान आणि किती पटकन पाणी जात आहे, तुंबत वगैरे काहीच नाही आहे. तर बघा, आता ती जाळीसुद्धा मी त्यावर ठेवलेली आहे. तर आता जाळी काढून आणि त्यावर ठेवूनसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे की किती पटकन त्यामध्ये पाणी जातं म्हणून. तर बघा काय होतं, नॉर्मली आपण जी छोटी जाळी आहे तर ती यूज केली तर आपला जो बेसिंगचा पाईप आहे तर तो जास्त खराब होत नाही किंवा मग जास्त चिकट वगैरे होत नाही. या पद्धतीने तुम्ही जर जाळी यूज केली तर बघा आता किती पटकन आणि इझी पाणी जाते. तर तुमचं बेसिंग हे खूपच जाम झालेलं असेल तर तुम्ही आठवड्यातून 2 वेळा ही ट्रिक नक्की यूज करा, खूप छान रिझल्ट भेटेल. तर बघा, आता मी सगळं बेसिंग हे छान प्रकारे क्लीन करून घेतलेलं आहे. तर ही ट्रिक कशी वाटली नक्की कमेंट्स करून सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आणि टिप्ससाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका की जेणेकरून नवीन व्हिडिओ मी पोस्ट केला की तो लगेच तुमच्यापर्यंत पोहोचला जाईल. सो ही ट्रिक कशी वाटली नक्की सांगा. तर बघा, पाणी हे आता पटकन आणि इझी जात आहे. तर ही समस्या खूप ठिकाणी होते, सो नक्की करून बघा.